तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. अं, आम्ही शिक्रापूरवरून, म्हणजे मी माझ्या म- सासरहून माहेरी चालले होते दौंडला आणि जाता जाता आम्ही खायला ना भेळ घेतली. हा म्हणलं भेळ खायची, म्हणलं ठीक आहे. मग म्हणलं भेळीवर कांदा असता तर अजून भारी वाटलं असतं, म्हणून काय केलं, असं रस्त्याने चाललो होतो आणि रस्त्याने जाता जाता एक साईडला इथे एक कांदे काटत होते, कांद्याचीच अं, वावर होते, ते कांद्याचं शेत होतं. मग आम्ही कांदे घ्यायला गेलो, त्यांनी दोन कांदे दिले पण आम्हाला. नंतर म्हणले की तुम्हाला काय पाहिजे ना ते घेऊन जा म्हणून. मग आता माझी बहीण बघा कांदे कुटत असते आणि एक पाटीभर कांदे तिने काढलेले आहेत. हे बघा.
काय करते?
हे बघा, व्हिडिओ काढते. तू काय कांदे घेते लोकांचे चोरून? हा,
चोरून नाही मला, ते म्हणतात घेऊन जा.
हे बघा, ह्या आजीने आम्हाला सांगितलं, आजीने आजोबांनी कांदे घेऊन जा म्हणून.
बुरुजवाडी.
ओळखलं पाहिजे ना तुम्हाला. बघा, ह्या आजीने आजोबांनी सांगितलं आम्हाला, म्हणतात व्हिडिओ नको काढू, ओळखतील ना लोक म्हणून.
माझ्या शर्टान बिर्टान अंगात.
मग ओळखली तर ओळखलं, मी व्हायरल झाली म्हणायचं.
बरोबर. बुरुजवाडीत ओळखतील मला लगेच.
<laughs> तेवढे कांदे दिलेले आहेत त्यांनी. आणि हा
बा बरं उलट ओळख निघली हे झालं काय काय.
हा, ओळखीच आहे तुम्ही.
तसं एवढे एवढे कांदे देणे असे मार्केटमध्ये गेल्यावर कोणी एक कांदा एक्स्ट्रा देत नाही.
पण काय त्याला काय आपण असं काय
हे फक्त एक शेतकरीच करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही. आणि उगाच नाही म्हणत शेतकऱ्याला शेतकरी जगाचा पोशिंदा आहे.
पाण्याला सांगितलं.
हॅशटॅग शेतकरी.
ही माव चालली ऐकतो तुम्ही.